कोल्हापुरातील महादेव हत्तीन अंबानींच्या वनतारामध्ये नेण्यात आली आहे नांदणी मठातील लाडकी असलेली महादेवी हत्तीन गेल्यानंतर कोल्हापूरकरांच्या डोळ्यात झाले अनेकांनी जिओ कंपनीचं सिम कार्ड वापरणं बंद करायला सुरुवात केली आहे आता एवढं सगळं झाल्यानंतर स्थानिक खासदार धैर्यशील माने यांना जाग आली आहे महादेव हत्तींसाठी एवढा आक्रोश झाला लोक रडली तेव्हा माने दिल्लीत होते आता महादेवी हत्तींना नेल्यानंतर लोकसभेत विषय मांडू असं धैर्यशील माने म्हणतायत भावनांचा उद्रेक झाला सगळं गाव लमलं होत आणि आपल्या लाडकी हत्ती आज आपल्यातनं पुढे जाते हे पाहिल्यानंतर जीव रूम काढणारा प्रसंग महाराजांचा चेहरा असेल गावकऱ्यांचे असणारे आश्वानावर झाले असतील लहानांच्या पासून थोरांच्या पर्यंत सर्व गाव आपल्या कुटुंबाचा एक सदस्य परगावी निघाला काय काय अशा एक एकवट बघत आणि परत तिचं दर्शन होतंय की नाही अशा माऊलेनं सगळ्या गावांना निरोध देण्यापेक्षा दे तिची वाट गाव परत त्या ठिकाणी पाहते मी आपला प्रतिनिधी म्हणून हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तो लोकसभेमध्ये आता अधिवेशन सुरू आहे तो उचलावा याच्यासाठी गेल्या आठवड्याभर प्रयत्न करतो पण मागच्या पूर्ण आठवड्यामध्ये संसद चालली नाही संसद एजेंट झाली त्याच्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये तो विषय घेता आला नाही याही दोन दिवसामध्ये ऑपरेशन सिंधू वरची राष्ट्रीय पातळीवरची चर्चा असल्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विषयाला त्या ठिकाणी चर्चेला वाव नव्हता मी लवकरच या विषयाला वाचता पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी होणार पण मी पेटासारख्या सारख्या जे स्वतःला प्राणी मित्र म्हणून घेत आहेत त्यांना मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर माणसाळलेला आहे तो प्राणी माणसाळलेला आहे तो तिकडं दुसरीकडं कुठंच राहू शकत नाही ती हातणी फक्त आणि फक्त नागरी गावामध्येच आनंदाला राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या व्यवस्थेमध्ये चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांची सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम त्याच्यासाठी तुम्ही आहात बेटा स्वतःला जर प्राणीमित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्यांच्या संरक्षणातही आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्यांनी हौदा मांडलेला आहे तुम्ही ती वंतराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी राहिलंय आमच्या बरोबर घरच्या कुटुंबाच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाचूता पडू नागपंचमीच्या विषयी कालच एक चांगला महत्वाकांक्षी निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नाग देवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदानं नागपण तुम्ही माझ्या शहरा गावातील आम नागरिकांनी नावे साधितली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पाळीव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा मित्र त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे सुकुर्न करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लस घालावं लोकसंभेने त्यामध्ये लस घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा या ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन